या वर्षी पाऊस कमी जास्त कमी जास्त या प्रमाणात झालेला आहे आणि त्या कमी जास्त मध्ये पहिल्या पावसामध्ये लावगण केली. लावगण केल्यानंतर अ, काही झाडांची उगवण शक्ती झाली, काही झाडं निघाले नाही. नंतर मग आता उशिरान लावले. समजा हे असे छोटे झाड आहेत आता या छोटे आणि हे मोठे, आणि या छोट्या आणि मोठ्या झाडामध्ये आता खत व्यवस्थापन आपण कसं करायचं?
आता याच्यात बघा, जसं तुम्ही तुमचा प्रश्न जे आहे संपूर्ण महाराष्ट्राची कंडिशन आहे असं.
हा हा
म्हणजे कापसाचे जे शेतकरी आहेत की नाही सगळ्या महाराष्ट्रामध्ये असंच आहे.
हा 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 हो
आता हे जे झाड दाखवलं तुम्ही, हे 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 जे झाड आहे का हे पहिला कापूस आहे, म्हणजे कापसावर कापूस आहे की नाही, हे पहिले झाड आहे, हे पण ओळखायला आलं पाहिजे शेतकऱ्यांना.
हो
तर याच्यामध्ये बघा, जर आपण कापसावर कापूस घेतला समजा आणि पहिले झाड काय आहे जास्त लाल राहते किंवा मग सुरुवातीला तुमच्या शेतामध्ये खड्याचं प्रमाण जास्त आहे, गोट्याचं प्रमाण जास्त आहे.
हो हा
आता इथं बघा चुनखडा, सुरुवातीला ज्या ज्या लोकांनी मे महिन्यात कापूस लावला की नाही ते हा जर खडा गरम झाला उष्णतेने आणि याचा डायरेक्ट बुडाला लागला तर साल याची भाजून जाते, इथं काळी बुरशी येते, हे झाड पूर्ण झाड लाल होऊन जाते.
हा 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 हा
याला काही जरी मारा तुम्ही जागेवर येणार नाही.
हा
पण जर तुमचं पर्सेंटेज कमी असेल तर त्या ठिकाणी मग आपण फवारणीमध्ये सल्फर वगैरे टाकून याला थोडं कंट्रोल करू शकतो.
हा हा
जसा आता तुमचा प्रश्न आहे बुवा की लहान मोठे झाडे झाले तर याला खत व्यवस्थापन हा महत्वाचा विषय आहे.
हा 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 ना
फवारणी तर सारखीच करतो आपण. तर खत व्यवस्थापन करत असताना बा पहिलं जे आपण खत देतो, जसं आता पहिलं खत आपलं दहा एकरी एक बॅग आहे, आपल्याला ते बोर्ड बघून जे वेळापत्रक दिलेलं आहे आपण ऍप मध्ये त्या पद्धतीने करायचं आहे.
हो हा
आता याच्यामध्ये बघा, पहिलं जे आपण खत देतो ते कुठे देतो, आता हे झाड आहे थोडं अलीकडे या, या झाडापासून काय करायचं, हे पाच सहा इंच दूर येतं खत द्यायचं, इथं असं उकरून समजा इथं खत द्यायचं.
हा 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 पहिली वेळेस
हा, आता हे उकरलं समजा इथं, याच्यात खत टाकलं आणि हे झाकून घेतलं आपण.
हा थोडं हा हो
हा, आता या साईडने इकडे उतार आहे समजा, तर या काय करायचं, या चढावून घ्यायचं. म्हणजे आता शेताचा उतार कधी असा असते तर हा या साईडने चढाच्या भागाने इथं टाकायचं.
हा हो इकडे हा या साईडला डायरेक्ट. हा हा पहिला डोस.
तर हा झाला आता पहिला डोस, म्हणजे जे चांगले झाडं निघले सुरुवातीला त्याच्यासाठी.
हा
पण जसं तुम्ही म्हटले ना की वा काही झाडं लहान आहेत, बघा आता हे झाड लहान आहे, तर आता या झाडाची आणि या झाडाची बरोबरी होऊ शकत नाही.
हा नाही.
पण याच्यासाठी याच्यासाठी आपण काय करायचं, या या लहान झाडाला असं रिंगण पद्धतीने खत द्यायचं, असं गोल, हा गोल, हा खत सारखंच या झाडाला आणि या झाडाला खत सारखंच राहील, फक्त याला काय रिंगण पद्धतीने द्यायचं.
हा गोल करून. खत तेवढंच द्यायचं. हा हो पण रिंगण
म्हणजे या झाडाची वाढ या झाडाच्या बरोबरीला येईल, फक्त याचे जे फांद्या आहेत हे थोड्या लांब पडतील तुमच्या.
हा असं आहे.
हा, याला फांद्या जास्त राहतील, याला फांद्या कमी लागतील.
हा
जसं मी शेतकऱ्यांना सांगतो बा तुमच्या शेतामध्ये जर साठ सत्तर टक्के जर्मिनेशन झालं तर लावूच नका, चाळीस पन्नास टक्के जर जर्मिनेशन झालं तर त्याच ठिकाणी लावा, कारण या मागच्या झाडाची आणि पहिल्या झाडाची बरोबरी होऊ शकत नाही, कारण कपाशीमध्ये एका दिवसात चळ निघत नाही.
हा हो बरं. नाही नाही बरोबर. हो
हा महत्वाचा विषय आहे. आणि खत सारखंच द्यायचं, जसं मी तुम्हाला म्हटलं वा किंवा मागचे झाड आता याला आधी खत द्या, असं नाही, खत सारखेच द्यायचं.
हो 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 याला काय ल- मागच्या म्हणून या जास्त द्यायचं नाही, तेवढंच
हा हा असं नाही.
बरं, आता
द्यायचं.
हा
दुसरी एक गोष्ट दादा हे विचारायचं की झाडाला उपफांदी निघतात आणि काही फळफांदी असते, मग ते उपफांदी जशाल तशी ठेवायची का कट करायची?
हा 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 नाही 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 कट नाही करायची.
नाही, काही काही सांगतात ना.
या नाही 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 उपफांदीला जसं आता भाऊ आले होते, तुम्ही आपल्या शेतामध्ये कधी आले ते?
हो हो आलतो जे फळफाती चालू होते, बोंड लागले होते.
हा, तर एका फांदीला बोंड किती होते?
जवळपास अ, पंधराच्या वरीच होते. नाही.
नाही नाही म्हणजे मेन फांदीला जे खालून मुख्य फळफांदी
हो, खाली त्याला तर जवळपास अ, पन्नासच्या वरीच होते.
पन्नासच्या वर होते. पूर्ण झाडाला बोंड किती होते?
हो, पन्नास जवळ पूर्ण झाडाला जवळपास मी चारशेच्या वरी मोजलं होतं पण ब- हो, चारशे साडेचारशे होते.
हा, चारशे बोंड मोजले. आता यांनी जेव्हा चारशे बोंड मोजले आपल्या शेतामध्ये, तुम्हाला गावात येऊन सांगलं असेल ना?
हां, हो.
हो,
तुम्हाला काय
हो, मी सांगितलं त्याला पटना कोणाला साहेब,
सांगितलं त्यांनी. त्यांनी सांगितले की बुवा एवढे बोंड
खरं?
कोणाला पटना.
होते. मी ते व्हिडिओ पाहिला.
हा हा
व्हिडिओ पाहिल्यानंतर म्हणलं ठीक आहे. त्यांनी म्हणले मी प्रत्यक्ष जाऊन आलो.
हं.
हा हा
मग त्याचा सुद्धा त्यांनी फोटो दाखवला की बुवा मीच गेलो होतो.
हम्म, हा.
म्हणलं ठीक आहे, मग आपण बी जाऊ, एकदा पाहून येऊ आणि विचारून येऊ.
मग तुम्ही पाहिले का परत?
मी नाही, मी आता याच वेळेस
आले नाही.
हा, या सर
आता मी जबरदस्ती आणलं त्याला, त्याला पण पटन माझं.
आलो पहिल्या वेळेस.
तुम्हाला बरं, तुम्ही आता या सीडचे काम करता, शेतकऱ्यांना सीड देता तुम्ही, पण तुम्ही आता मग भरपूर क- महाराष्ट्रामध्ये तुम्ही प्लॉट पाहिले असतील ना?
हं. हो सर. हो हो. हो ना, हो ना, हो ना.
मग हा प्लॉट पाहिल्यानंतर हा हा म्हणजे एवढे बोंड तुम्ही आयुष्यात कधीच बघितले?
असा असा नाही, असा पहिलाच पहिलाच वेळ पाहिला आपण. हां, का आयुष्यात कधी प- पाहिलं नाही.
<laughs>
मी साडेचारशे पर्यंत म्हणू लागले, मी खोटं समजू लागलो लोकांचं.
हा हा हा.
मी चारशे पर्यंत मोजलो, मापलं त्याला बोंड, पण नंतर आपल्याला मिळाच गटायला.
आता बरेच लोकांना मग म्हणणं येते की बाबा मग चारशे जर बोंड लागले तर तुम्हाला कापूस किती येईल, सरासरी किती होईल? तर याच्यामध्ये कसं आहे बघा, हे जमीन हलकी आहे, याच्यामध्ये सत्तर टक्के कापूस फुटल, पण हे जमीन जर भारी असेल तर तिथे बोंड सड येते ऐंशी टक्के.
हम्म. हो. हो. हो.
आता इथं चारशे जरी बोंड लागले तर सरासरी झाडाची या सुरुवातीला सात हजार दोनशे साठ झाडं बसतात आपले, पण आपण नंतर वाहन नरगा आणि उभाट झाडं उपटून काढतो, तर शेवटपर्यंत चार पाच हजार झाडं राहते समजा.
हो. हो. हा. हो.
याच्यामध्ये सरासरी आता कोण्या झाडाला तुम्ही चारशे मोजले असतील, बाजूच्या झाडाला कमी असतील समजा, तर सरासरी दोनशेची जरी आली तुमच्या शेतामध्ये या पद्धतीमध्ये तरी तुम्ही पस्तीस तीस पर्यंत जाऊ शकता सहज.
हा. हो. हो. हा. हो. क्विंटल. हा.
हा, क्विंटल.
हा.
कारण पूर्ण बोंड फुटत नाहीत ना याच्यात.
हो ना, हो ना.
आणि म्हणून आपण शेतकऱ्यांना सांगतो की जे काय तुम्ही बोंड आळीवर खर्च करायले, बोंड आळीवर खर्च नका करू, बोंडसडवर करा.
हा.
कारण बोंडसड मुख्य रोग आहे.
हो.
बोंडसड ते नंतर त्यामध्ये आळी येते बॅक्टेरियाची, त्याला आपण बॅक्टेरियाची म्हणजे सडल्यानंतर वस्तूमध्ये आळी पडते की नाही, जसं तुमचं अं, जनावर आहे, ढोर आहे, शेळी आहे, मेंढी आहे, याला बघा जखम झाली की त्याला आसाडी पडते, त्याच्यात आळी पडते.
बरोबर. हो. हा. हो. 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 हो ना. तसंच.
कसं बोंड खराब म्हणजे खराब झाल्यानंतर
हा, सडल्यानं
हं.
आळी येते.
सडल्यानंतर आळी येते. आणि आता जी आळी येते आपल्या शेतामध्ये ती नॉन बीटीवर आळी येते.